महापालिका अधिकाऱ्यांना वेदना जाणवत नाहीत का? मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. बालकांची लचके तोडणारी कुत्री पाहिली की आम्हाला हृदयात कालवाकालव होतं, प्रचंड वेदना होतात. गेल्या काही वर्षात बालके, तरुण, वयोवृद्ध नागरिक अशा प्रत्येकावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला आहे. मध्यंतरी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवरही कुत्र्यांनी हल्ला केला होता. मिरजेत एका बालकाचा बळीही गेला होता. शाळकरी मुले, तरुण, वयोवृद्ध नागरिक सारेच मोकाट कुत्र्यांच्या दहशतीखाली आहेत. जे लोक कर भरून शहरात राहतात त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी घेण्याऐवजी त्यांना असुरक्षित वातावरणात ठेवण्याचे काम महापालिका करीत आहे. कोणत्याही व्यक्तीवर, बालकांवर श्वानांनी हल्ले केले तर आम्हाला जशा वेदना होतात तशा आयुक्त, महापालिका अधिकारी, कर्मचाऱ्यांना होत नाहीत का? त्यांनाही पोरंबाळं असल्याने त्यांनाही दुसऱ्याच्या वेदना समजत असतीलच अशी आमची धारणा आहे. असे असेल तर मग या प्रश्नाचे गांभीर्य त्यांना का वाटत नाही? का यावर उपाययोजना करण्यासाठी प्राधान्य दिले जात नाही? दहशतीचा हा खेळ सुरू असताना महापालिकेमार्फत कोणतेही पाऊल उचलले जात नाही. नसबंदी, डॉग व्हॅनच्या माध्यमातून सुरू असलेल्या उपाययोजना कुचकामी ठरत आहे. 5 लाखावर लोकसंख्या असताना दररोज 10 श्वानांची नसबंदी केली जात आहे. याशिवाय डॉग कॅचरना कुत्री पकडायची असतील तर मर्यादा येतात. त्यामुळे हिंस्र बनलेल्या कुत्र्यांच्या तातडीने बंदोबस्त करणे कधीही महापालिकेला जमले नाही. शहराचा एकही भाग असा नाही ज्या ठिकाणी कुत्र्यांच्या झुंडी फिरत नाहीत. दिवसेंदिवस कुत्र्यांची संख्या वाढत असताना सांगली, मिरज व कुपवाड या तिन्ही शहरांसाठी महापालिकेकडे 2 डॉग व्हॅन व 15 कर्मचारी कार्यरत आहेत. याशिवाय नसबंदी व लस देण्यासाठी एका डॉक्टरची नियुक्ती केली आहे. कुत्री पकडण्याच्या पद्धतीत बदल करण्याचा विचार कधी केला जात नाही. प्राणीदया दाखवताना मनुष्यदया दाखवण्याची तत्परता महापालिका का दाखवत नाही असा आमचा सवाल आहे. त्यामुळे मनुष्यप्रेम नसलेल्या प्रशासकीय यंत्रणेला आम्ही निषेध म्हणून श्वानांची प्रतिकृती भेट देऊ इच्छितो. त्याचा स्वीकार करून तरी तुमच्यात मनुष्यप्रेम जागे होईल ही भाबडी आशा. आपलाच मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली.